Hi friends, good morning, शुभ सकाळ. मी आज करणार आहे वालपापडी म्हणजे वालाची शेंग. तर मी हिरवी मिरची टाकून करणार आहे आणि मग मी त्यासाठी घेतलेला आहे हा लसूण, मिरची कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला. तर आता लसूण कट करायचा राहिलेला आहे. तर बघा, मी इथं कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता गॅस पेटवून घेते. गॅस पेटवल्यानंतर तेल टाकून घेते कढईमध्ये. वालाची शेंग कुणाकुणाला आवडते? आज थोडा उशिरा टिफिन केला म्हणून आपल्याला लाईट लावण्याची गरज नाही. आज सकाळीच बनवायची गरज नव्हती म्हणून आज बाहेरचं जे उजेड आहे त्याच्यातच आपण स्वयंपाक करतोय म्हणून उजेडात तुम्हाला थोडा बदल वाटत असेल. तर बघा, तेल तापते मस्त. आता आपण लसूण पण कट करून घेतोय बरं का. तर चला, दिवाळीला कोण कोण जाणार आहे, कुणाकुणाला सुट्ट्या लागल्यात, मुलांना काही काहींना आज लागतील, काही काहींना उद्या लागतील, तर काही काहींना काल परवा लागल्या आहेत. मुलांची शाळेला सुट्टी. तर बघा, आपण जिरे टाकून घेऊया. हे बघा, तेल मस्त छान तापलेलं आहे. लसूण घेतलेला आहे मी. कढीपत्ता, लसूण आणि मिरची टाकलेली आहे आणि जिरं.
आपण आता सगळं रेडी झालेलं आहे लसूण वगैरे. आता तेल टाकून घेऊया. आणि याच्यात आपण नंतर शेंगदाण्याचा कूट, परत हळदी पावडर टाकणार आहोत. मस्त होती भाजी अशी. आता आपण चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात बरं का. हे बघा, चवीचं मीठ, त्याला मी महत्त्वाचं मीठ म्हणते, कारण कुठलेही मसाले टाका तुम्ही, कुठूनही आणा, काही करा, पण मिठाशिवाय चव नाही बरं का. मीठच टाकू नका, सगळे मग पदार्थ टाका, तर त्याच्यात तो पदार्थ कसा लागणार? तर बघा, मी आता मीठ पण टाकून घेतलेलं आहे. चला, आपण छान याला वाफवू द्या. चला, आपली भाजी शिजलेली आहे मस्त छान. आपण आता त्यात शेंगदाण्याचं कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट आणि मिरची पावडर टाकते, आपले सॉरी, हळद पावडर. आणि ही धना पावडर. बघा, आपण छान मिक्स करून घेऊया.
आणि कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, आपली भाजी कशी झालेली आहे, मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. हे बघा, वालाची शेंग हिरवी मिरची टाकून केलेली आहे. मस्त शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, हळद पावडर, कोथिंबीर, धना पावडर, मस्त भाजी झालेली आहे. तर बघा, तुम्ही आस्वाद घ्यायला नक्की या बरं का.